जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ धुळे व वधूवर सामुदायिक विवाह कक्ष धुळे जिल्हा यांच्या वतीने भव्य खानदेशस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी खानदेशातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील व वधूवर कक्षाचे अध्यक्ष पी एन पाटील यांनी केले आहे. वधूवर पालक मेळावा ठिकाण हिरे भवन, स्टेशन रोड, धुळे. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात चार दिवसीय रोव्हर बिल्डकॉन भव्य व्यापारी प्रदर्शनाचे लाभ घ्यावा. धुळे रोटरी क्लब व रोटरॅक्ट क्लब यांच्या वतीने धुळ्यात चार दिवसीय रोव्हर बिल्डकॉन भव्य व्यापारी प्रदर्शन मालेगाव रोडजवळील गिंदोडिया कंपाऊंड येथे आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी व रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी दिली. चार दिवस होणाऱ्या रोव्हर बिल्डकॉन व्यापारी प्रदर्शनात धुळेकर नागरिक यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. गेल्या छत्तीस वर्षापासून रोटरी व रोटरॅक्ट क्लबचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो. या प्रदर्शनात एकशे चाळीस स्टॉल्स, स्टेजेस या माध्यमातून भव्य प्रॉपर्टी एक्स्पो आयोजित केला आहे. यात विविध ठिकाणच्या बिल्डरच्या माध्यमातून घरांसाठी उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. विविध गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, विविध आधुनिक कपड्यांची दुकाने, आधुनिक तंत्रज्ञान असलेली इलेक्ट्रॉनिक उपकरणे, कॉम्प्युटर, सीसीटीव्ही कॅमेरे, सोलर एनर्जी आणि अनेक वेगवेगळी उत्पादनांची दुकाने असतील. आकर्षित करणारा विविध खाद्यपदार्थांची फूड नगरी आहे. लहान मुलांना खेळायला गेम झोन देखील आहे. चार दिवसात रोव्हर बिल्डकॉन व्यापारी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावेळी सचिव दीपक अहिरराव, सचिव स्मित अग्रवाल, प्रोजेक्ट चेअरमन इंजिनियर अक्षय मुणके, आर्किटेक्ट राघवेंद्र देशपांडे आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार धुळेकर बांधवांनो, आज अति उत्साहामध्ये रोवर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचं इथे उद्घाटन समारंभ झालेला आहे. मी सर्व धुळेकर बांधवांना विनंती करतो की आज सात, उद्या आठ, परवा नऊ आणि दहा फेब्रुवारीला रोवर हे सर्व धुळेकरांसाठी खुलं असणार आहे, सायंकाळी सहा वाजेपासून सां संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत. तर मी सर्व धुळेकरांना विनंती करतो की इथे एकशे चाळीस स्टॉल धारकांचं अ, व्यावसायिक प्रदर्शन बघण्यासाठी व आपल्याला विविध प्रकारच्या वस्तूंचं माहिती मिळवण्यासाठी आपण आवर्जून रोवर दोन हजार पंचवीसला व्हिजिट करावे असं मी रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरी क्लब ऑफ धुलियाच्या वतीनं सर्व धुळेकरांना विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.